नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील जनतेनं हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि एकमेकाला शेअर करत जावा. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा. महाराष्ट्रात रिक्षा टॅक्सीचं भाडं हे ठरवण्यासाठी हाकीम समितीची निर्मिती झालेली होती. आता हाकीम समितीची जी निर्मिती झालेली होती ती कशासाठी झालेली होती? राज्यातील समान भाडे झालं पाहिजे. म्हणजे रिक्षाचं भाडं, मीटरचं भाडं जे मुंबईत आहे तेच गडचिरोलीला झालं पाहिजे, तेच चंद्रपूरला झालं पाहिजे, तेच सांगलीला झालं पाहिजे, तेच पुण्यात झालं पाहिजे. ही मूळ संकल्पना आहे, हे लक्षात ठेवायचं आहे प्रत्येकानं. भाडं भाडं करून तुमच्या आता भाडं मागणाऱ्यांचे दिवस बी संपलेले आहेत आणि परमिट मागणाऱ्यांचे बी दिवस संपलेले आहेत. खाली आपलं वर्गण्या गोळा करायच्या आणि टुंग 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 करत दंगा करायचा, बस एवढंच काम आहे आता. आणि RTOच्या समोर दलाली करत राहायचं, टेबलेट टाकायचं आणि दलाली करायचं. त्यांना सत्य चांगलं नियम काही सांगायचे नाहीत, एवढं मात्र आता काम हे राजरोसपणे चालू असतं. आता ही समिती नेमल्यानंतर हे सूत्र राज्यासाठी आहे, 4 इंधनावरचं सूत्र आहे, म्हणजे डिझेल, पेट्रोल, CNG आणि LPG ह्या 4 इंधनावरचं सूत्र आहे आणि राज्यासाठी आहे. त्यानंतर ह्या सूत्रावरती भाडं लागू केलं, त्यावेळेला लोकांना जास्ती वाटलं की मुळात रिक्षाचं मूळ भाडं काय, टॅक्सीचं मूळ भाडं काय, म्हणजे जसा कामगारांचा पगार निश्चित केला जातो आणि त्यात मूळ पगार म्हणून जसं असतं तसं रिक्षाचं, टॅक्सीचं असं मूळ भाडं कुठलंही नाही, शासनानं कुठलंही नाही. मग असंच चाललेलं होतं की द्या वाढून, द्या वाढवून दंगा करायला लागले की मंत्र्यांनी आपली द्यायची करायची घोषणा, जाऊन द्या, जाऊन द्या, जाऊन द्या, द्या 2 रुपये, द्या 5 रुपये, असं करून हा कुठलाही कायद्याचा त्याला आधार नव्हता. पहिली गोष्ट हे सगळ्यांनी लक्षात ठेवा, हे सूत्र हाकीम समितीचं सूत्र न्यायालयामध्ये आहे आणि हे सूत्र न्यायावरती टिकणार आहे. पण उगाचच आपलं भाडं भाडं आणि ह्याला प्रत्येक वर्षाला परिगणना करून म्हणजे वारंवारिता करायची आहे शासनानं आणि त्याच्यातला समतोल हा दूर करून, त्याच्यातल्या अडचणी दूर करून समान भाडं हे आणायचं आहे. ह्यासाठी ही समिती नेमलेली होती. राज्यासाठी सूत्र आहे ते, मुंबईसाठी नाही, ठाण्यासाठी नाही किंवा कोल्हापूरसाठी नाही. त्याच्यामुळं महाराष्ट्रातल्या कुठल्याही रिजनल अथॉरिटीला कुठलेही अधिकार नाहीत भाडं वाढवण्याचं, हे लक्षात ठेवायचं आहे. RTOचं भाडं वाढवण्याचे अधिकारच गेलेले आहेत.
म्हणजे त्यानंतर हे भाडं वाढवताना त्या अहवालातल्या काही शिफारशी शासनानं स्वीकारल्या आणि मग एक नोटिफिकेशन काढून त्यांना एक आधार दिला की समानतेत आणण्यासाठी, म्हणजे जे मुंबईत रिक्षाचं भाडं आहे तेच पुण्यात राहील, पुण्यात आहे तेच नागपूरला राहील, रिक्षाचं आणि टॅक्सीचं. हे लक्षात ठेवा प्रत्येकानं. आता RTOना कुठलेही अधिकार नाहीत, परंतु त्या आदेशाच्या अनुषंगानं हे भाडं वाढवायचं आहे. आणि हे सूत्र पैशामधलं आहे, पैशामधलं, ते काही रुपया 2 रुपये वाढत नाही. मग आम्ही शासनाकडे सतत पाठपुरावा करत असतो. आता तर आम्ही सारखं मागं लागलेलो आहे शासनाच्या, महाराष्ट्राचीच परिगणना करून टाका एकदा भाड्याची, काय होऊन द्या काय असेल ती, किती डिझेलच्या गाड्या आहेत, किती पेट्रोलच्या गाड्या आहेत, आणि सर्वांचं भाडं ह्या 4 इंधनावरचं समांतरिताना हाकीम समितीत अशीही तरतूद आहे, जर एखादं इंधन निर्माण झालं तर त्याच्यासाठी भाडं हे त्याच सूत्राप्रमाणे निर्माण करण्यासाठी समिती नेमा. म्हणजे आता इलेक्ट्रिक वाहनं जर इथं वाढली आणि त्यांची पर्सेंटेज वाढली तर तुम्हाला शासनाला एक समिती नेमावी लागेल आणि इलेक्ट्रॉनिक वाहनांचं भाडं हे ठरवावं लागेल. परंतु 4 इंधनावरतीचं हे सूत्र आहे, त्याच्यात महागाई निर्देशांक आहे, वाहनाच्या किमती आहेत, वाहनाचा घसारा आहे, मेहनताना आहे, म्हणजे सर्व गोष्टी ह्या आहेत, हे सूत्र न्यायालयात आहेत. आणि जे 2 वेळ भाडं हे वाढलेलं आहे की ह्या अनुषंगानं वाढलेलं आहे की राज्यातील भाडं एकाच दिवशी मिळावं, एकाच वेळेला. मग तो 1 मेला करा, 15 ऑगस्टला करा, 26 जानेवारीला करा, वर्षातून एक वेळ. पण आम्ही शासनाकडं सतत मागणी लावून धरलेली आहे की आम्हाला 1 मे ह्याच दिवशी भाडं वाढावं, कारण 1 मे हा महाराष्ट्र दिन आहे, कामगार दिन आहे आणि त्या दिवशी ही घोषणा मुख्यमंत्र्यांना करावी, म्हणजे हे अधिकार द्यावे लागतील, अधिकार घ्यावे लागतील. RTOचे अधिकार आता भाडं वाढवण्याचे गेलेले आहेत, हे प्रत्येकाने लक्षात ठेवा. पूर्वी मनमानी मोर्चा घेऊन गेले की हां दिले 2 रुपये वाढवून, 3 रुपये दिले, सांगलीच्या RTOने दिले, कोल्हापूरच्या हे मनमानी सूत्र होतं.
आणि त्याला लगाम बसलेले आहे. त्यानंतर खटुवा समितीसुद्धा निर्माण झाली की अधिकारीसुद्धा ह्या सूत्रात कन्फ्यूज झालेले आहेत सगळे. हे जारीच कसं करायचं ही वस्तुस्थिती आहे. आपण सतत पत्र लिहित असतो. आणि आता जर तुम्हाला राज्यात जर वाढवायचे असेल भाडं तर कॅलिब्रेशनचा सुद्धा मोठा प्रश्न असतो. शहरी भागात ट्रॅक नाहीत, 3 किलोमीटरचे कमीत कमी 6 किलोमीटरची टेस्ट घ्यावी लागते. आणि इथं झोल करणारे हे युनियनवाले ते मीटर पास करायला गेले की 300-400 रुपये खाणारे आहेत, शिक्के मारून देणारे आहेत, युनियनवालेच असतात ते, दुसरं कोण नसतं. आपण जे गुंडे म्हणतो ना 300 रुपये घेतात मीटर पास, इथं सगळी युनियनची माणसं असतात. हे लक्षात ठेवायचं आहे. असं काय कुणाला काही ही नाही, हेही प्रत्येकानं लक्षात ठेवा. आणि हाकीम समितीचं सूत्र हे देशामधलं उत्कृष्ट सूत्र आहे. महाराष्ट्र शासन त्याची उत्कृष्ट प्रकारे अंमलबजावणी करील आणि राज्यात एक दिवस एकाच दिवशी एकाच वेळेला सार्वजनिक वाहतुकीचं भाडं वाढेल. म्हणजे त्याच्यात आता आम्ही शासनाला हेही करायला लागलेलो आहे की BSTसुद्धा त्याच्यात आली पाहिजे, नगरपालिका सेवा. त्यासाठी पूर्वीच्या काही अधिसूचना रद्द कराव्या लागतील शासनाला आणि ते आता समानता येऊ लागलेली आहे. अगदी मुंबईत तर 5 किलोमीटरचा टप्पा समान टप्पा होत आलेला आहे, झालेला आहे. काही ज्या त्याच्यातल्या अडचणी आहेत त्या आस्ते आस्ते महाराष्ट्रातल्या सगळ्या निघतील आणि हे सूत्र तयार होईल आणि न्यायालयाच्या कक्षेत ते बसेल. न्यायालय आदरपूर्वक ते सूत्र स्वीकारेल आणि मग प्रत्येक वर्षाला भाडं मिळेल. खाली भाडं वाढवा मोर्चा तुम्हाला आता काढायची काही गरजच नाही ना, भाडं वाढणारच आहे ना, वाढेल वर्षाला 2 वर्षाला, कारण ते प्रवाशांनासुद्धा परवडलं पाहिजे. पण अधिकाऱ्यांच्याही अजून ते लक्षात येत नाही नेमकं राज्यासाठी हे सूत्र आहे आणि RTOचे अधिकार गेलेले आहेत आणि समान भाडं 4 इंधनावरचा पॅटर्न आहे. फक्त शासन ज्या वेळेला इलेक्ट्रॉनिक वाहनांची संख्या वाढेल, म्हणजे रिक्षाची, टॅक्सीची, त्या टायमाला शासनाला एक समिती नेमावी लागेल आणि तेवढ्या संदर्भानं ते भाडं त्यांचं निश्चित करता येईल, ते सूत्र बनवता येईल. पण सूत्राचं फॉर्मेट हे दिलेलं आहे. ही वस्तुस्थिती आहे. हाकीम समितीचं सूत्र न्यायालयात आहे आणि आम्ही आता शासनाकडे एक प्रयत्न सारखा करतो की मीटर कॅलिब्रेशनचं काम ST महामंडळाला द्या. राज्यातली मीटर ते 45 दिवसात कॅलिब्रेशन करतील.
खाजगी कुणाला सेंटर देऊ नका. ज्यांना दिलेत त्यांनी लोचा चालवलेला आहे. 1000 आणि 1200 आज बी घेतात ते. आणि रिक्षावाला मात्र हमार गुरु हमार परमेश्वर, गुरु बोलेगा वैसा चलेगा, ही वस्तुस्थिती आहे. प्रत्येकानं रिक्षा टॅक्सीचं मीटर अपडेट ठेवा, मीटरनंच प्रवासी वाहतूक करा. कायदे एक असतात, सांगणारे तिसरेच असतात आणि मग तुम्हाला हवालदार लोक धनाना फाईन मारतात. तुम्हाला माहिती आहे का, तुमचं मीटर बंद असेल, वाहतूक अधिकारीसुद्धा जर तुमचं मीटर बंद असेल फाईन मारू शकतो. RTO अधिकारी मीटर तुमचं बंद असेल तरी रस्त्यावरती तुम्हाला फाईन मारू शकतो. तुमच्या मीटरची सील जर तुम्ही हलवली आजचीला, सील नंबर जे तुम्हाला निश्चित केलेला आहेत ते सील तुम्हाला तिथं जर तुटलेले असतील, तुम्ही काढलेले असतील किंवा त्याच्यात काय फेरफार केला असेल तर RTO अधिकारी तुम्हाला मोठ्या पद्धतीनं दंड मारू शकतात. हे मात्र कुणीही विसरू नका. येणाऱ्या काळात राज्यामध्ये समान भाडे रचना सूत्र हे लागू करण्याची प्रक्रिया चालू झालेली आहे. आता जरी मुंबईत 26 रिक्षाचं असलं तरी त्याचा राज्यभर एक एक समानतेत आणण्यासाठी चालणार आहे ते, असं काही नाही. आणि मग एक दिवस राज्याचं भाडं मुख्यमंत्री घोषणा करतील. रिक्षाचं भाडं एवढं म्हणजे चांद्यापासून बांद्यापर्यंत, बस संपला विषय. टॅक्सीचं भाडं एवढं, डिझेलच्या गाड्यांचं भाडं एवढं, पेट्रोलच्या गाड्यांचं भाडं एवढं आणि इलेक्ट्रॉनिक गाड्यांचं भाडं एवढं, बसचं भाडं एवढं, संपला विषय तिथं. आणि रुग्णवाहिकेंच्यासाठी सुद्धा शासनानं 2 वेळ समित्या नेमलेल्या आहेत, भाडं किती म्हणून, कारण ह्यांनासुद्धा बरीचशी सूट दिलेली असते. रुग्णवाहिकेतसुद्धा रुग्णवाहिक खरेदीत, टॅक्सेसमध्ये, करात ह्यांना सूट दिलेली असते. आणि रुग्णवाहिकेसाठी सुद्धा भाडं नेमण्या 2 वेळ समित्या नेमलेल्या होत्या, असं काही नाही. आणि ते रुग्णवाहिकेत भाडं लावायचं त्याचं बंधनकारक आहे, लावतात का ते? लावत बी नाहीत, कशाला लावतील? असला हा प्रश्न होऊन बसलेला आहे. कोण कुणाचं ऐकत नाही, सगळे दंगाच करत राहतात, करून जा. मी रिक्षा टॅक्सीवाल्यांना एवढंच सांगणार आहे की प्रत्येकानं मीटर आपापली चालू ठेवा, तुम्हाला काहीही धोका नाही. ओला कोलाचं त्या बाईक टॅक्सीचं काहीच टेन्शन घेऊ नका तुम्ही. अरे ते कुठल्या कुठं जातील हे नोटिफिकेशन असतात खाली, एवढं सोपं नसतं काम हे. बाईक टॅक्सी नाही, रेंट ए बाईक ही दुकानं निघतील महाराष्ट्रात. 50-100 50-100 ज्यांना बाईक कोण बी घेतलं तर उद्याच्याला मी जरी ते दुकान काढायचं म्हणलं, स्वतः मी काढायचं म्हणलं तर मी RTOकडं परमिशन घेऊ शकतो. 100 मोटरसायकल एका कलरच्या घेऊ शकतो आणि भाड्यानं देऊ शकतो. भाड्यानं म्हणजे प्रवासी वाहतुकीला नाही, कोणालाही भाड्यानं 1 दिवसाव, 2 दिवसाव, 3 दिवसाव देऊ शकतो. आणि त्याच्यासाठी मला GPS बसवावी लागेल, मला सेफ्टी करावी लागेल त्या ह्याच्यासाठी, हे त्याच्यात आहे.
की काय त्या 2 रुपयानं 5 रुपयानं किलोमीटरनं द्यायचे आहेत? हे गोंधळ करणारी लोकं असतात, खोटं काम करणारी असतात, बोंबाबोंब करणारी असतात, लुटारू असतात. राहतो प्रश्न पर्यटक परवान्याच्या गाड्याचा, मोटर कॅबचा. मोटर कॅबला शासन भाडं ठरवू शकते का? बिलकुल नाही. ओला कोला तर कुठला कोण लागून गेला. ओला कोलाची ॲप जल्दी लवकरच बंद होतील आणि जिल्हा वाईज, ऑथॉरिटी वाईज एक ॲप निघल. त्या ॲपवर त्या जिल्ह्यातच धंदा करायचा आहे, प्रश्नच मिटला. मग जोडून जात ना रिक्षावाले, टॅक्सीवाले. आणि ओला कोला आता हा कमिशन एजंट आहे. आणि पर्यटक परवान्याला स्थानिक व्यवसाय करता येतो का? बिलकुल करता येत नाही. फसलेले आहेत लोक, त्यांना फसवलेत. आम्ही 1.5 लाख देतो महिन्याला, 2 लाख देतो, 50,000 देतो, 70,000 देतो. मी फक्त मराठी मोटर कॅबवाल्यांना एवढंच सांगेन की तुम्हाला परमिट काढायचं आहे, टॅक्सीचं परमिट काढा, काळ्या पिवळ्या टॅक्सीचं परमिट काढा, मीटरनं व्यवसाय करा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा. धन्यवाद.